मध्ये पॅक करत आहे आणि काही वेळातच आवड हवी अशा निसर्गाच्या दिशेने हा साप रिलीज करणार आहे.
हा अटकलाय, आता अटकला, आता अटकला.
बघा, पण एका विहिरीमध्ये साप पडलेला आहे. दादांनी मला कॉल केलेला आहे. बघूया साप कोणता आहे. आपण संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला घरबसल्या बघायला भेटेल. आणि आमची माऊताई पण आलेली आहे. आणि बघा, लागणारं साहित्य पण आपण घेऊन आलेलो आहे. मळ्याची वस्ती असते, बरणी अवेलेबल नसते, पिशवी अवेलेबल नसते. बघा, विहिरीतून काढण्यासाठी चिमटा, बघा दोन्ही पण वस्तू घेऊन आलेलो आहे. तर सुरुवातीला दादांचा परिचय देऊ. दादा, नाव काय आपलं?
शरद ससाने.
शरद दादा ससाने, गाव तीसगाव.
तिसगाव.
बघा, पण आपण अंबानेर शिवार, सागपाडा शिवार मळ्यात आलेलो आहे. आणि विहीर कुठे आहे? विहीर पाठीमाग आहे. चला तर तुम्हाला विहिरीमधील साप दाखवू, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. बघा, हीच ती विहीर आहे. आपण साप पाहण्याचा प्रयत्न करू. अरे बापरे मित्रांनो, बघा ही साईज बघा, नागाची खूपच मोठी साईज आहे. खूप मोठा कोबरा आहे, Indian cobra, Indian spectacle cobra. बघा, आपण खूप अशी काळजी, मेहनत, अनुभवानुसार हा साप रेस्क्यू करणार आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ माझी मोठी कन्या, शिवरात्रीची कन्या ही मोबाईलमध्ये कॅच करणार आहे. पण हा जो आकडा बनवलेला आहे स्पेशली विहिरीतील साप काढण्यासाठी आहे. बघूया आपण कशा पद्धतीने साप काढला जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, आपण आता रेस्क्यूला सुरुवात करत आहे. बघा, आपला आकडा कशा पद्धतीने जाईल आणि साप कशा पद्धतीने काढला जाईल नक्की बघा.
वरती वडात. वड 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 मग.
अटकलाय.
हा अटकलाय, आता अटकला, आता अटकला.
बघा, पाण्यात असल्यामुळे बघा त्याला पण कुठंतरी आधार घ्यावा असं वाटतंय. म्हणून बघा, आपण तारीचा आकडा टाकल्यानंतर आकड्यावरती साप योग्य प्रकारे बसलेला आहे. हे बघा, खूप मोठी साईज आहे, खूप तरबेज आहे, चंचल आहे. चला तर थोडं मोकळ्या भागात या, नंतर याबद्दल आपण माहिती सांगू. माऊ देते इकडं.
डेंजर ती पोरगी.
ए पोरी, इकडे पाय, ती पोर पाय.
पण काढला नसता तर कदाचित मेला पण असता. बघा, अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल्ड कोब्रा, भारतीय नाग आहे. खूप मोठी साईज आहे, खूप चंचल आहे, तरबेज आहे. बघा, सध्या उन्हाळा चालू झालेला आहे आणि पाण्याच्या शोधात गेलेला असावा म्हणून विहिरीमधे पडलेला असताच चिन्ह. बघा, दादांनी मला कॉल केलेला आहे. या सापाची माहिती सांगायची म्हटली तर बघा, आपण साईडला एक फोटोसुद्धा टाकत आहे सापाबद्दल आणि नागाच्या फणीवर असणारे विविध चिन्हे. त्यानंतर बघा, हा जो साप आहे याचा आवडीचं खाद्य उंदीर, बेडूक. बघा, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर बघा खूप अशा वेदना होत असतात, त्वरित उलट्या मळमळ चालू होते. अशा वेळी आपण आपल्या शरीराची हालचाल धावपळ न करता जितकं शक्य होईल तितकं आपल्या जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जा. तिथं अँटीव्हेनम नावाची लस खूप प्रसिद्ध आहे आणि सगळीकडे भेटते सरकारीमध्ये. ते सापावर प्रतिविषाचं योग्य वेळी योग्य उपचार केलं जातं. आपण योग्य अशी काळजी, मेहनत, अनुभवानुसार हा साप विहिरीमधून काढलेला आहे. बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी, बिनविषारी, निमविषारी सुद्धा कोणत्याही सापाला न बिना माहिती पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप हे एक विषारी जीव आहे. चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं. बिनविषारी जरी असला पण बघा, बिनविषारी साप चावला या धाकाने माणूस निम्मा खचून जातो. म्हणून बघा, बिना माहिती कोणत्याही सापाला पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. आम्हाला पूर्णपणे माहिती, प्रशिक्षण, ज्ञान, अनुभव या सर्व गोष्टी अवगत असल्यामुळे आम्ही साप पकडत असतो. बघा, त्याला काळजी घेऊन सुरक्षितता वापरून आपण एका बरणीमध्ये पॅक करत आहे आणि काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने हा साप रिलीज करणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुम्हाला टाकता क्षणी भेटेल. चला जाऊया जंगलात, काही वेळात रिलीज केलं जाईल. धन्यवाद.